तर म्हणजे पक्षाच्या विरोधात ज्या पक्षावर तो मोठा झाला, मंत्री झाला, त्या पक्षाला तो झाला नाही.
गावागावात बी एकच चर्चा आहे, पहिले पै तर देवकर आप्पाच पै.
विधानसभेच्या पराभवाच्या नंतर आमच्या सर्व मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांची मी मीटिंग आयोजित केलेली होती. त्या मीटिंगमध्ये सविस्तर चर्चा करत असताना एकंदरीत सर्वच कार्यकर्त्यांचा सूर असा निर्माण झाला की गेल्या 10 वर्षापासून आपण सत्तेच्या विरोधात आहोत. अनेक अडचणींना सामोरं जात असताना, लढा देत असताना आपल्याला इथपर्यंत यावं लागलं आणि आता आशा होती की आपण निवडून आल्याच्या नंतर सत्तेमध्ये येऊ, परंतु दुर्दैवाने पराभव झाला आणि त्यामुळे कार्यकर्त्यांची हिंमत खचलेली आहे. कार्यकर्त्यांच्या भावना अशा होत्या की 10 वर्षापासून विरोधात असताना आता परत 5 वर्ष आपल्याला विरोधात राहावं लागेल आणि त्यामुळं अनेक अडचणींना सामोरं जावं लागेल. गावागावामध्ये आम्हाला अनेक गोष्टींना, अनेक बाबतींमध्ये त्रास होत असतो, समोरच्यांकडनं अनेक अडचणींना त्रास होतो आणि त्यामुळं आपण कुठेतरी सत्तेमध्ये गेलं पाहिजे ही भावना सर्वच कार्यकर्त्यांची होती. आणि त्या पद्धतीनं आमचे तालुका अध्यक्ष जळगावचे जे आहेत परदेशी बापू, त्यांनी माननीय तटकरे साहेबांना फोन केलेला. तटकरे साहेबांनी मला फोन करून मुंबईला बोलवलं. मी परवा मुंबईला जाऊन आलो, त्यांच्यासोबत चर्चा केली. मला त्यांनी सांगितलं की मी माननीय अजितदादा पवार साहेब आणि प्रफुल्ल पटेल साहेबांच्या सोबत पण चर्चा केली. त्यांनी पण तुम्ही आमच्यासोबत आलं पाहिजे, आमच्या पक्षात आलं पाहिजे अशी संमती दिलेली आहे.
पक्षाच्या विरोधात त्यांनी काम, गुलाबराव देवकरनी काम केलेलं आहे. म्हणजे हे कुठे घेऊन जावं की पक्षाने एवढं मला तुम्हाला दोन दोन वेळा उमेदवारी दिल्या, 9ला 14ला उमेदवारी दिल्या आणि 2 वेळा उमेदवारी देऊन 2019ला आमच्या विरोधात म्हणजे अपक्ष माणसाकडून पैसे घ्यायचे आणि त्याचा प्रचार करायचा आणि पक्षाच्या उमेदवाराला मतं कमी पडले, तर म्हणजे पक्षाच्या विरोधात ज्या पक्षावर तो मोठा झाला, मंत्री झाला, त्या पक्षाला तो झाला नाही. तर आता त्याला आम्ही काय घ्यायचे? आणि आता तो विधानसभेला पडलेला आहे, आता काय त्याला लगेच पुडका आला. अजून बारीक साधं मंत्रिमंडळाच्या मंत्रिपद खाते वाटप राहिले, मंत्री राहिले आणि आता लगेच म्हणजे तुम्ही विरोधात उभं राहायचं आणि लगेच पक्षामध्ये प्रवेश करायचे म्हणून भाषा करतायत. म्हणजे काही जनमनची सुद्धा नाही त्याला, काही याला लागलेला डाग आहे, त्याला जर आम्ही घेतलं गुलाबराव देवकरांना, हा डाग म्हणजे आमचे कार्यकर्ते, आमची फळी जी आहे चांगली ती राहणार नाही. तुम्ही हा विकला गेलेला माणसाबरोबर राहणं म्हणजे आम्ही सुद्धा विकले झाले सारखं होऊन जाऊ आम्ही. म्हणून आमचे म्हणणं आहे की आम्ही जिल्हाभर आंदोलन करू. सगळ्या जिल्हा आमची संघटना, आता राजेदादा काटेची संघटना मजबूत आहे, आम्ही चांगल्या पद्धतीने काम करतोय. त्याला आमच्या गुलाबराव देवकरांचा विरोध आहे आमच्या की त्याला घ्यायचे नाही, त्याला बंदी घालायची, त्याला घ्यायचे नाही. आम्ही वरिष्ठांना धरणगावला आमची मिटिंग झाली काल रात्री, आम्ही वरिष्ठांना फोनवर कळवले, व्हॉट्सअपला बातम्या टाकलेल्या आहेत आणि आज हे पत्रकार परिषद घेतलेले आहे की बाबा आम्ही ही बातमी त्यांच्यापर्यंत जायला पाहिलं. आम्ही लेखी स्वरूपात त्यांना आमच्या सिस्टमला तिथं जिल्हा अध्यक्ष असेल, तालुका अध्यक्ष असेल, युवक अध्यक्ष असेल, सगळे पदघरी आम्ही तिथं जाऊ आणि त्याच्या विरुद्ध आम्ही तक्रार करू, लेखी स्वरूपात तक्रार देऊ आणि त्यांना घ्यायचे नाही म्हणून.
गुलाबराव देवकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की अजित पवार गटामध्ये मी जाणार आहे. या ठिकाणी मतदान केल्याची पोटाची शाई पुसत नाही तोपर्यंत या महाविकास आघाडीच्या उमेदवाराने पलटी मारण्याचा निर्णय घेतला. या ठिकाणी या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसपेक्षा आम्ही सूतभर का असेना पण जास्त मेहनत घेतली आणि 85,000 मतं या जळगाव ग्रामीणमध्ये मिळवण्यासाठी प्रयत्न केले. या धरणगाव शहरामध्ये लोकसभेच्या निवडणुकीला 4,500 महाविकास आघाडी मायनस असताना यावेळेस इतकी ताकद लावली विधानसभेला, तर या धरणगाव शहरामध्ये आम्ही युतीच्या बराबरीला या ठिकाणी आलो. परंतु काही नेते स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष बदलवतात.